नमस्कार. हे एक चुटकी केसर घेतलं आहे. केसर आपण पे एका पेपरमध्ये असं बंद करून घ्यायचं आहे. ह्याची घडी घालून बंद करून घ्यायचं आणि गरम तव्यावरती हे एक दोन दोन ते तीन मिनटं असं शेकून घ्यायचं आणि नंतर कढई गरम करायला ठेवायची आणि त्याच्यामध्ये एक लिटर दूध टाकलं आहे. तर हे दूध गरम करून घ्यायचं. तर दूध गरम करून होऊपर्यंत गरम करून होऊपर्यंत आपण काजू आणि बदाम आहेत, हे दहा बारा काजू आहेत आणि दहा बारा बदाम आहेत, हे आपण गरम करून घेतलेत तव्यावरती, फक्त असे जरा परतून घ्यायचे आणि नंतर मग ते थंड करून आपण मिक्सरला लावून घ्यायचे. त्यामध्ये मी जी केसर होतं ते ह्याच्यामध्ये थोडंसं टाकलं आहे आणि इलायची पावडर आणि थोडंसं जायफळ टाकलं आहे. हे आपण मिक्सरला बारीक करून घ्यायचं. तोपर्यंत दूध आपलं गरम झालं आहे. आता दूध गरम झालं की मिक्स दूध थोडंसं बाजूला काढून घ्यायचं आणि जी केसर होतं ते थोडंसं ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आणि थोडंसं मी काजू बदाम टाकलेत वाटायला, त्याच्यामध्ये थोडंसं टाकलं आहे. आता हे गरम दुधामध्ये केसर भिजत घालायचं. आता ही काजू बदामाची पावडर आपण दुधामध्ये टाकून घ्यायची आणि अर्धी वाटी साखर टाकली आहे, मोठी अर्धी वाटी. अर्धी वाटी साखर टाकून आपण हे चांगलं हलवून घ्यायचं आणि जो आपला मसाला आहे तो याच्यामध्ये टाकून घेतला आहे. आता हे केसरवालं दूध आपण ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आणि परत चांगलं हलवून घ्यायचं आणि एक उकळी आली की आपलं हे मसाला दूध कोजागिरी स्पेशल तयार आहे. आता हे वरती काजू बदामाचे काप टाकले आहेत. आता एक उ उकळी येऊपर्यंत थांबायचं आणि उकळी आली की लगेच आपण गॅस बंद करून घ्यायचा. तर हे बघा कसं कसं वाटलं हे तुम्हाला मसाला दूध, मला कमेंट करून सांगा. आज कोजागिरी आहे तर कोजागिरीच्या सगळ्यांना मनपूर्वक शुभेच्छा. हे बघा आता उकळी आली की आपण गॅस बंद करून घ्यायचा आणि आपण हे सर्व करून घ्यायचं. ते कसं वाटलं तुम्हाला? मस्त ह्याच्यामध्ये जायफळ थोडं आपण आवर्जून टाका, कारण जायफळाने खूप मस्त टेस्ट येते आणि जायफळ आणि इलायची. हे बघा किती सुंदर झालं आहे हे मसाला दूध. तुम्हाला कसं वाटलं मला कमेंट करून सांगा. माझ्या रेसिपी आवडत असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.